बदलापूरमधील घटनेचा आणि नागभीडमधील घटनेचा ब्रह्मपुरी महिला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. ज्या नराधमांनी अत्याचार केला त्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना ब्रह्मपुरी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. दरम्यान महिलांना मुख्यमंत्र्यांनी सुरक्षा द्यावी, कारण तुमची लाडकी बहीण आता सुरक्षित राहू शकत नाही, असे विधान ब्रह्मपुरी महिला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं केलेलं आहे. यावेळी लता मेश्राम, चंदा माटे, प्रतिभा डांगे इत्यादी वंचित बहुजन आघाडीच्या महिला उपस्थित होत्या.
मी लीनाताई रामटेके, जिल्हा उपाध्यक्षा, वंचित बहुजन महिला आघाडी चंद्रपूर. आज आम्ही इथं तहसील कार्यालय ब्रह्मपुरी येथे संपूर्ण वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे सध्या महाराष्ट्रात व संपूर्ण देशभरामध्ये ज्या बलात्काराच्या, अत्याचाराच्या ज्या घटना घडत आहेत त्याच्याबद्दल आम्ही संपूर्ण वंचित बहुजन महिला आघाडी इथे निषेध करीत आहोत. आज जे महाराष्ट्रामध्ये वातावरण चाललेलं आहे ते अतिशय घृणास्पद, अतिशय निंदनीय प्रकार घडत आहेत. आज कोलकात्याचं प्रकरण बघितलं, एक महिला डॉक्टर आज तिच्यावरती बलात्कार झाला, तिला मार मारण्यात आलं, त्या नराधमाने तिला मारून टाकलं. बदलापूरचं प्रकरण, त्या चिमुरड्या मुलीवर, तीन मुलीवर ज्या शाळेमधले जे कर्मचारी होते त्यांनीच सामूहिक बलात्कार केला. आणि एक नागभीडची घटना आहे, शौचालयामध्ये एका मतिमंद मुलीवर चार नराधमांनी बलात्कार केला. तर ह्या ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. ह्या देशाचं, ह्या देशामध्ये जे अराजकता माजली आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे गेला आमचा महाराष्ट्र? आज इथं महिला सुरक्षित नाही आहेत, स्त्रिया सुरक्षित नाही आहेत, मै आणि मुली पण सुरक्षित नाही आहेत. याचा आम्ही सर्व वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे जाहीर निषेध करीत आहोत. आणि जे आरोपी आहेत त्यांना आज फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं आमचं आम्ही इथं वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे निषेध व्यक्त व्यक्त करीत आहोत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.